गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन. एकनाथ महाराजांचा परिचय कालच्या भागामध्ये आपण पाहिला. आज एकनाथी भागवतातील पहिल्या अध्यायामध्ये काय वर्णन आलेले आहे हे थोडक्यात पाहूया. एकनाथी भागवतात श्रीकृष्णांच्या बाललीला, पांडवांची मैत्री, कौरवांचे कपट, यादवांना मिळालेला शाप या सर्व प्रसंगाचे विविध अशा कथानकानुसार वर्णन केलेले आढळते. या अध्यायामध्ये पहिलाच प्रश्न परीक्षिताने असा विचारला आहे की यादव उदारतेने दानधर्म करत होते, श्रीकृष्ण नारद स्वतः त्यांच्या समवेत होते, तरीसुद्धा ब्राह्मणांना क्रोध आल्याने त्यांनी कोणता शाप यादवांना दिला? त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण तर सृष्टीचे उत्पत्तीकर्ता पोषणकर्ता असून ब्राह्मण शापाच्या निमित्ताने स्वतःच्याच कुळाचा नाश त्यांच्या हातून का झाला, या प्रश्नाचे उत्तर आपण मला सांगा. त्यावेळेस महर्षी सांगू लागले की यादव हे सर्वजण अतिशय मदोन्मत्त झालेले होते. एकदा हे सगळे यादव पुत्र चेंडू खेळत होते आणि चेंडूंचा खेळ चांगला रंगला असताना खेळत खेळत ते विचित्र चेष्टामस्करी करत एका ऋषींच्या समूहाजवळ आले. त्या यादव पुत्रांच्या अंगी द्रव्याचा मद निर्माण झाला होता आणि ते उन्मत्तपणे वर्णन करत होते. खरे पाहता सगळ्या ऋषींना या ठिकाणी पाठवणे ही सुद्धा श्रीकृष्णांचीच लीला होती. यादव पुत्रांनी विचार केला की भूत भविष्य जाणणारे अनेक महर्षी येथे आलेले आहेत, आपण त्यांना फसवू, ते जे कधीही घडणार नाही असे आपण त्यांना प्रश्न विचारू. आणि त्यांनी एक कपट कारस्थान रचले. एक सांब नावाचा यादव पुत्र होता, त्याला स्त्रीचा वेश दिला आणि त्या सांबाने तरुण स्त्रीचे अगदी हुबेहूब रूप वठवले. मग हे सगळेजण त्याला घेऊन त्या ऋषींच्या जवळ गेले. त्याच्या पोटावर वस्त्र बांधून त्याला गरोदर स्त्रीची वेशभूषा दिली आणि या ऋषींच्या जवळ जाऊन अगदी खोटेपणानेच त्यांना नमस्कार केला, त्यांना प्रदक्षिणा घातली आणि त्या ऋषींना विचारले की स्वामी, पलीकडे ही सुंदर गरोदर स्त्री उभी आहे, तिची तुमच्यावर फार श्रद्धा आहे, तिचे आता दिवस भरत आले आहेत, पण आपल्याला पुत्र होईल का कन्या हे तिला विचारायचे आहे, पण तिला लाज वाटते आहे, कृपा करून आपण सांगावे, आपण तर त्रिकाल ज्ञानी आहात. नारद त्याच ठिकाणी होते. त्यांनी मनोमन ताडले की आता यादवांचा अंत जवळ आला आहे. मुंगीला पंख फुटले की जसे तिचे मरण जवळ येते अशी यादवांची अवस्था झाली होती.
ऋषींना अंतर्ज्ञानाने हे सर्व कळले. अतिशय कठोर वाणीने ते बोलले की अरे मूर्खांनो, तिच्या पोटी लोखंडाचे मुसळ जन्माला येणार आहे आणि तेच यादव कुळांचा नाश करेल. मग मात्र एका क्षणात हे सगळे यादव घाबरले. एका ठिकाणी सगळे गोळा झाले आणि खरंच तो जो पुरुष स्त्री बनला होता त्याने स्त्री वेशाचे कपडे काढल्यानंतर पोटाला जी वस्त्र गुंडाळलेली होती त्यामधून एक लोखंडी मुसळ खरोखरच बाहेर पडले. आता काय करायचे? ब्राह्मणांचा ऋषींचा शाप तर व्यर्थ जाणार नाही, म्हणून ते ते मुसळ घेऊन तसेच नगरात आले आणि त्यांनी ही वार्ता बलराम, अनिरुद्ध, प्रद्युम्न, उग्रसेन यांना सांगितली. त्या ठिकाणी श्रीकृष्ण मात्र नव्हते. ब्राह्मणांनी दिलेला शाप कधीही मिथ्या होणार नाही म्हणून हे सगळे चिंताग्रस्त झाले. तोवर ते मुसळ पाहायला नागरिकांनी एकच गर्दी केली. आता भविष्याची गती मोठी बलवत्तर असते हे खरे, पण या सगळ्यांनी हे कृष्णाला न सांगण्याचा कट रचला आणि उग्रसेनाने लोखंडी घनाने त्या मुसळाचे तुकडे केले आणि ते समुद्रात फेकून दिले. पण त्या मुसळाचा मधला भाग जो बाणाने कुठला गेला नाही तो तसाच राहिला. या सगळ्यांनी तो तसाच समुद्रामध्ये फेकून दिला. नेमका तो मुसळाचा तुकडा एका मोठ्या माशाने गिळला आणि एक कोळी ज्यावेळेस त्या ठिकाणी जाळ्यामध्ये मासे पकडत होता त्याच्या जाळ्यामध्ये नेमका हा मासा आला. तो मासा त्याने स्वयंपाकासाठी म्हणून ज्यावेळेस चिरला त्यावेळेस त्याच्या पोटामध्ये हा लोखंडाचा तुकडा तसाच होता. हे लोखंड पाहून त्याला अतिशय आनंद झाला आणि तो म्हणाला की हे अशा प्रकारचे लोखंड मिळते त्यावेळेस तो खरा भाग्यवान असतो, कारण अशा लोखंडाने बाणाची टोके जर बनवली तर प्रत्येक शिकार ही त्या हातून अगदी नेमकी साधली जाते. आणि म्हणून तो फार आनंदित झाला आणि त्याने त्या लोखंडापासून बाणांची टोके बनवली आणि चांगले भाता भरून त्याने त्या लोखंडापासून बाण तयार केले. आता पुढे पाहूया की त्या बाणांमुळे यादव कुळाचा नाश कसा झाला, कशा प्रकारे हे मदोन्मत्त यादव जे होते ते भानावर आले की नाही, या सर्व गोष्टीचे वर्णन या अध्यायामध्ये केलेले आहे.